Arambh मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आरंभ मराठीच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयावरती सखोल माहिती घेत असतो आणि या माहितीचा उपयोग सामान्य जनतेला व्हावा हाच आपला त्यामागचा उद्देश असतो. मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे तीन दिवसापूर्वी धाराशिव जिल्ह्यामध्ये एका बातमीनं खळबळ उडाली होती. जी बातमी होती की एका शिक्षकाची पंचेचाळीस लाख रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाल्याची घटना. खरं म्हणजे ही काय पहिलीच घटना नाही आहे. अशा बऱ्याच घटना दररोज आपल्या आजूबाजूला घडत असतात, कधी कधी आपल्या घरातही घडत असतात. ऑनलाईन फसवणुकीचे गुन्हे हे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि यातली प्रमुख गोष्ट म्हणजे हे गुन्हे हे सुशिक्षित माणसांच्या संदर्भात हे जास्त होतात. म्हणजे जे सुशिक्षित नोकरदार वर्ग आहे तोच वर्ग यामध्ये फसला जातो आहे, त्यांची फसवणूक होत केली जाते. आणि डिजिटल इंडिया ज्या पद्धतीनं डिजिटल झाला, ज्या पद्धतीनं टेक्नॉलॉजीचा मोठ्या प्रमाणात विकास झाला, तसंच त्या टेक्नॉलॉजीचा गैरवापर करून समाजामध्ये असे ऑनलाईन फसवणुकीचे गुन्हे हे मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत. याच गुन्ह्याच्या अनुषंगाने आणि याच मुद्द्याच्या अनुषंगाने लोकांची फसवणूक होऊ नये या उद्देशाने आज आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. मी सध्या आहे धाराशिवच्या सायबर पोलीस स्टेशनमध्ये आणि माझ्यासोबत या विषयावर चर्चा करण्यासाठी आहेत सायबर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक बबिता वाकडकर मॅडम. मॅडम, तुमचं स्वागत आहे आरंभ मराठीमध्ये. सुरुवातीला या विषयाकडे येऊच आपण, परंतु तीन दिवसापूर्वी जी घटना घडली होती, एका शिक्षकी पेशा असणाऱ्या व्यक्तीचं पंचेचाळीस लाख रुपयाची ऑनलाईन फसवणूक केली, ती नेमकी घटना काय होती?
यामध्ये जे शिक्षक आहे, संबंधित शिक्षक, फेब्रुवारीपासून फेब्रुवारीमध्ये त्यांनी एक अननोन फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट केली फेसबुकवरती आणि त्याचं नाव एलिझाबेथ जेरॉर्ड या टाईपचं आहे. आणि त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ज्या दिवशी त्यांनी फ्रेंड रिक्वेस्ट केली त्याच दिवशी त्यांनी त्यांच्यामध्ये व्यवहाराची बोलणी झाली. संबंधित व्यक्तीचं म्हणणं असं होतं की त्या व्यक्तीकडे भरपूर पैसा आहे आणि त्यांना भारतामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये गुंतवणूक करायची आहे आणि भारतातली एखादी व्यक्ती त्यांना मदत करणारी आवश्यक आहे. त्यासाठी म्हणून त्यांनी या व्यक्तीला व्यक्तीशी संपर्क केला. म्हणण्यापेक्षा दोघांच्या चर्चेतनं किंवा ओळखीतनं जेव्हा समजलं की हा शिक्षक आहे तेव्हा त्या समोरच्या आरोपीने किंवा फसवणूक करणाऱ्या व्यक्तीने या पद्धतीची बतावणी केली की आम्हाला शिक्षण क्षेत्रामध्येच पैसा गुंतवायचा आहे आणि त्यासाठी आपली मदत मला हवी आहे. तर त्यासाठी डॉलर्समध्ये मी रक्कम पाठवणार आहे आणि त्यानुसार तुम्ही ती शिक्षण क्षेत्रामध्ये गुंतवणूक करा, अशा पद्धतीने त्यांनी फिर्याद दिलेली आहे. त्यानुसार नंतर त्यांना फोन आला की या पद्धतीने बॉक्स आलेला आहे, डॉलर्समध्ये रक्कम पाठवण्यात आलेली आहे आणि ती सोडवून घेण्यासाठी ताबडतोब मुंबईला या.
त्यानुसार ते मुंबईला गेले आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारे टॅक्सेस सांगण्यात आले की अमुक तमुक टॅक्स वगैरे त्यासाठी तुम्ही एवढे भरा तेवढे भरा, असं करत त्यांनी सहासष्ट हजारापासून ते पंचेचाळीस लाख नव्वद हजार इथपर्यंत त्यांनी एकूण रक्कम भरलेली आहे. आता ही घटना दोन हज फेब्रुवारीपासूनची असल्यामुळे आत्तापर्यंत त्यांनी पोलीस ठाण्याला संपर्क केलेला नव्हता आणि तीन दिवसाखाली त्यांनी आमच्याकडे या पद्धतीची तक्रार दिलेली आहे. आणि त्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अशा घटना सुशिक्षित लोकांच्या बाबतीत का घडत आहेत, तर त्याचं कारण महत्त्वाचं असं आहे की शॉर्टकटमध्ये या व्यक्तींना पैसा कमवायचा असतो आणि त्यासाठी ते रिस्क घ्यायला तयार होतात आणि टेक्नॉलॉजीचं नॉलेज हे नसतं किंवा पुढे नेमके धोके काय आहेत कदाचित त्यांना माहिती नसावेत किंवा त्यांना थोड्याफार प्रमाणामध्ये पूर्वी प्रॉफिट झालेला असू शकतो की ज्याच्यावरती विश्वास ठेवून ते मोठी रक्कम गुंतवायला तयार होतात. म्हणजे तो नि विश्वास निर्माण केला जातो समोरच्या व्यक्तीमध्ये आणि त्यानुसार मग ते थोडी थोडी करत मोठी रक्कम गुंतवायला तयार होतात. वाटतं की अननोन व्यक्तींच्या फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारूच नाहीत, पहिली गोष्ट. आणि शक्यतो फेसबुकला वगैरे जे कोणी आपले फ्रेंड्स असतात तर ते रिअलच असतात असं नाही, सगळं फेक गोष्टी असतात, आभासी जग असतं हे, जे दाखवलं जातं ते तसं नसतं. त्यासाठी विश्वास ठेवू नये आणि ते सांगतील त्या पद्धतीने ॲक्टिव्हिटी करू नयेत. हे झालं सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये. परंतु बऱ्याच वेळेला काय होतं की लिंक एक येते एखादी व्हॉट्सअपवरती लिंक येते किंवा इतर प्रकारे त्यांना मेसेज पण येतो, टेक्स्ट मेसेज पण येतो लिंकचा. त्यावेळेला आपल्याला माहीत आहे की हे आपल्या कामाचं नाही आहे किंवा लक्षात येतं की गेम संबंधित असेल किंवा एखादा टास्क कंप्लीट करण्यासंबंधी असेल, एखादं ॲप डाउनलोड करण्यासाठी सजेशन दिलेलं असतं, त्यासाठी काहीतरी प्रलोभन दाखवलेलं असतं, तर त्या प्रलोभनाला कोणी बळी पडू नये. असे जे अननोन लिंक असतील किंवा पाठवलेले मेसेजेस असतील तर ते ओपनच करू नयेत, ते ब्लॉक करून टाकावेत असे नंबर्स किंवा सरळ डिलीट करून टाकावेत असं.
यामध्ये जो माझा मूळ प्रश्न होता तो असा होता की ज्यावेळेला ओ टी पी माध्यमातून पैसे एखाद्या बँक अकाउंटवरून काढून घेतले जातात त्यावेळेला त्या व्यक्तीला ती ती घटना लगेच लक्षात येते, परंतु तो पोलिसांशी संपर्क साधण्यासाठी थोडासा विलंब करतात, जेणेकरून त्याचा परिणाम असा होतो की गुन्हा उकल करण्यामध्ये थोडी अडचण निर्माण होते. तर अशा लोकांनी त्यांची फसवणूक झाल्यानंतर, त्यांचे पैसे काढून घेतल्यानंतर किती कालावधीमध्ये पोलिसांना त्याची माहिती दिली पाहिजे?
हां, आधीचा जो मी पार्ट सांगितला त्यातला तो अर्धा भाग झाला. त्यामध्ये असं आहे की या संबंधित व्यक्तीने एकतर या सापळ्यात अडकू नये आणि जेव्हा लक्षात येतं बऱ्याच वेळेला की आपण अशा सापळ्यामध्ये अडकलो गेलेलो आहोत, जेव्हा लक्षात येतं त्याच क्षणी त्यांनी पोलीस ठाण्याला संपर्क साधला पाहिजे.
ऑनलाईन पोर्टल आहेत पोलीस स्टेशनचे, N C C R portal आहे आणि त्याच्यावरती तक्रार दिल्यानंतर ती डायरेक्ट आम्हाला ऑनलाईन स्वरूपामध्ये इथे तक्रार दिसते. त्याच्यावरती आम्ही इन्स्टंट ज्या त्या दिवशी ॲक्शन घेत असतो. आणि रकमेच्या बाबतीत असेल तर संबंधित बँकेला आम्ही लगेच पत्रव्यवहार केला जातो किंवा तसा मेसेज पाठवला जातो आणि त्यावरून त्या अकाउंटला होल्ड लावण्याचा प्रयत्न म्हणण्यापेक्षा होल्ड लावलाच जातो, त्यामध्ये रक्कम असो किंवा नसो. आणि जर विलंब लागला, जेवढा जास्त काळ विलंब जाईल तेवढं मग ही रक्कम परत मिळण्याचे चान्सेस कमी होत जातात. त्याच्यामुळे लक्षात आल्याबरोबर तात्काळ तक्रार नोंदवणं हे आवश्यक आहे.
मॅडम, यातील सायबर क्राईमचे जे वेगवेगळे घटक म्हणजे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रकार या काळामध्ये हनी ट्रॅपचा आहे. म्हणजे हा प्रकार शक्यतो उच्च शिक्षित, उच्च विभूषित आणि चांगल्या पदावर असणाऱ्या, चांगली कमाई असणाऱ्या लोकांच्या बाबतीत घडतो. परंतु प्रकार असा झाला तरीसुद्धा या लोकांचं एक खाजगी आयुष्य असतं. हे लोक समोर येऊन त्याबद्दल बोलत नाहीत, स्पष्टपणे सांगत नाहीत किंवा गुन्हाही दाखल करत नाहीत. तर या गुन्ह्याच्या अशा प्रकरणाच्या बाबतीत काय सांगाल?
यामध्ये असं आहे की समोरून एखाद्या महिलेचा आवाज असतो ऑनलाईन किंवा जो कोणता कॉल असेल त्याच्यावरती, परंतु असे बरेचसे ॲप्स असतात की ज्याच्यामध्ये पुरुष जरी बोलत असेल तरी तो कन्व्हर्ट होतो महिलेच्या आवाजामध्ये, किंवा एखादी महिला बोलत असेल तर ते तो आवाज कन्व्हर्ट होतो एखाद्या पुरुषाच्या आवाजामध्ये. त्याच्यामुळे जोपर्यंत हा निष्पन्न होत नाही, म्हणजे तपासानंतर टेक्निकल बाबी ह्या निष्पन्न होत नाहीत, तोपर्यंत या गोष्टी समोर येणार नाहीत की समोरची व्यक्ती नेमकी पुरुष आहे का स्त्री आहे. परंतु हनी ट्रॅपच्या घटना मात्र घडतात. त्यामध्ये सुशिक्षित किंवा उच्च पदावर असणाऱ्या ज्या व्यक्ती असतील किंवा जास्त पैसा ज्यांच्याकडे आहे, श्रीमंत असे लोक, त्यांना या पद्धतीने हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला जातो. जेव्हा लक्षात येतं की म्हणजे अशा हनी ट्रॅपमध्ये अडकूच नये. बऱ्याच वेळेला हनी ट्रॅपमध्ये फ्रेंड रिक्वेस्ट फ्रेंड रिक्वेस्ट पाठवणं किंवा वेगवेगळ्या प्रकारे प्रलोभन दाखवलं जातं, सेक्शुअल असेल किंवा इतर प्रकारे असेल, तर अशामध्ये अडकू नये. आणि जेव्हा लक्षात येतं त्यावेळेला न लाजता तात्काळ कंप्लेंट देणं आवश्यक आहे. बऱ्याच वेळेला कसं होतं की वेळ निघून गेल्यानंतर बऱ्याच गोष्टी अवघड होत जातात, म्हणजे ते फॅमिलीसाठी असेल किंवा तपास करण्यासाठी पण असेल, कधी ना कधी ह्या गोष्टी पुन्हा पुढे चालून उघडकीस येतातच. तर त्यासाठी तात्काळ जर दखल घेतली तर तपासासाठी तरी निदान गोष्टी काही सुरळीत आणि सरळ मिळू शकतात.
मॅडम, यामध्ये महिलांच्या संदर्भात देखील एक मुद्दा आहे की इंस्टाग्रामच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून रील्स, फोटो, कुठल्या सणाचे फोटो असतील किंवा फेस्टिवलमध्ये जे काही फोटो असतात ते शेअर करण्याची किंवा पोस्ट करण्याची महिलांना एक काय काय महिलांना सवय असते, हां, क्रेज आहे त्याच्यामध्ये. आजच्या भाषेत सांगायचं झालं ती क्रेज आहे.
तर ती क्रेजसुद्धा महागात पडू शकते महिलांना, ती कशी?
बरोबर. म्हणजे सध्या चढाओढीने आपले फोटोग्राफ्स सोशल मीडियावरून टाकून लाईक्स मिळवण्याची स्पर्धा आपल्याला दिसून येते आणि त्यामध्ये बहुतांश महिलांना ते महागात पडतं. त्या ते या पद्धतीने की याच फोटोग्राफ्सचा वापर करून पोर्न साईटवरून अनेक वेळेला नग्न महिलांचे काही फोटोग्राफ्स त्याच्यासोबत मॉर्फिंग केले जातात, म्हणजे सोबत जोडले जातात आणि ते संबंधित महिलेला किंवा जी कोणी शाळकरी मुली असेल, कॉलेजमधली मुलगी असेल किंवा त्याचे पॅरेंट्स असतील, त्यांना ते त्यांच्या अकाउंटवरती फोटोग्राफ्स टाकले जातील किंवा संपर्क साधला जाईल व्हॉट्सअपवरून वगैरे आणि त्यांना मग ब्लॅकमेलिंगचे प्रकार हे मोठ्या प्रमाणावरती घडतात की तुमचे मुलीचे या या पद्धतीने आमच्याकडे हे फोटोग्राफ्स आहेत आणि आपण एवढी एवढी अमाऊंट आम्हाला द्या, या अकाउंटवरती टाका तरच आम्ही ते टाकणार नाही सोशल मीडियावरती, तर तू तुमच्या अकाउंटवरच्या सगळ्या व्यक्तींना आम्ही हे शेअर करू, या पद्धतीने धमकी देऊन पैसे उकळण्याचा प्रयत्न हा दिसून येतो.
मॅडम, याच्यामध्ये ज्यावेळेला एखादा गुन्हा घडतो, हनी ट्रॅप असेल, पैशाची फसवणूक असेल, ऑनलाईन ज्या पद्धतीचा सायबर क्राईम घडत असेल, त्यावेळेला व्यक्तीने एखादा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांना काय कसरत करावं लागते? कारण तुम्हाला बाहेरच्या राज्यातही जावं लागतं, बरीच भटकंती करावं लागते, कधी कधी काहीच पदरात पडत नाही, म्हणजे गुन्ह्याची उकलच होत नाही. काय क काय पद्धतीची कसरत असते ती?
कसरत तर करावी लागते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आमचं मॅनपॉवर कमी आहे. लोकसंख्येच्या तुलनेमध्ये असेल किंवा घडणारे जे काही गुन्हे आहेत त्या तुलनेमध्ये पोलिसांचं मनुष्यबळ अत्यंत कमी आहे आणि या कमी मनुष्यबळाच्याच आधारे आम्हाला विविध कामं करावं लागतात. म्हणजे ऑफिशियली दिल्या जाणाऱ्या विविध ऑर्डर्स असतील आणि रोजचे दैनंदिन जे कर्तव्य आहेत तेही असतील, अचानक घडणाऱ्या घडामोडी असतील, तर हे सगळं सांभाळत असताना मग मनुष्यबळ आमचं वाटलं जातं वेगवेगळ्या कामांमध्ये आणि हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सायबर क्राईम जे आहेत ते जास्तीत जास्त बाहेर राज्यातून केले जातात आणि हे नॉर्थ इंडिया, उत्तर भारतीय राज्यातून जास्त घटना आपल्या धाराशिवमध्ये घडलेल्या आहेत. साऊथमध्ये एक दोन आहेत, तुरळक घटना आहेत त्या साऊथमधून घडलेल्या, परंतु उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, झारखंड, आसाम, पश्चिम बंगाल या राज्यातून मोठ्या प्रमाणावरती धाराशिवमध्ये या पद्धतीने फ्रॉड घडतात. आणि आम्हाला यामध्ये निर्माण होणारी अडचण अशी असते की हे जे फ्रॉड करणारे व्यक्ती आहेत तर ते ज्या डॉक्युमेंट्सचा आणि सिम कार्डचा वापर करतात तर ते फेक असतात. सिम कार्ड इतरांच्या नावावर घेतले जातात. त्या सम ज्या कोणत्या व्यक्तीच्या नावावरती सिम कार्ड घेतलेले असतात त्यांनाही या गोष्टीचा गंध नसतो, माहिती नसतं की त्यांच्या या डॉक्युमेंटचा वापर या पद्धतीने फ्रॉड करण्यासाठी केला जातो आहे. बऱ्याच वेळेला जे बेनिफिशियरी अकाउंट आहेत बँकेचे, तर त्याही बाबतीमध्ये अशा आम्हाला अनुभव येतात की आम्ही जेव्हा तपास पूर्ण करतो आणि त्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न होतात तर ते जे आरोपी आहेत ते खरे गुन्हेगार नसून त्यां तेही विक्टीम असतात की त्यांच्या अकाउंटचा त्या ठिकाणी वापर केला गेलेला आहे हेही त्यांना माहिती नसतं अनेक वेळेला. अशाच तीन घटना आपल्या धाराशिव जिल्ह्यात नव्याने घडलेल्या आहेत की या तिघांना नोकरीचं आमिष दाखवून आमिष दाखवून म्हणण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून एक नवीन ॲप नोकरी मिळवण्यासाठी म्हणून आपल्या मोबाईलवरती डाउनलोड केलं आणि संबंधित ॲपवरून त्यांच्याशी संपर्क साधला गेला. त्यांना नंतर व्हॉट्सअपवर आणलं गेलं, चॅटिंग केलं गेलं. त्यांना सांगितलं गेलं नोकरीचं आमिष, त्यासाठी हो वर्क फ्रॉम होम, त्यासाठी तुम्हाला लॅपटॉप पाठवला जाईल, त्यासाठी तुम्हाला अकाउंट क्रिएट करावं लागेल, तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती पैसे आम्ही पाठवू, यासाठी अकाउंट तयार करून घेतलं गेलं त्यांच्याकडून आणि त्या अकाउंटला नंबर लिंक केला गेला आरोपींचा. आणि लिंक करणारे हे तक्रारदार स्वतःच, म्हणजे त्यांना हे भोळेपणाने त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या. त्यांना माहिती नाही की हे आपण या पद्धतीने फसवले जातोय. त्यांचा प्रामाणिक उद्देश असतो की आपलं या पद्धतीने आपल्याला खरोखरच नोकरी मिळणार आहे आणि आपल्याला पैसा मिळणार.
यामध्ये मॅडम, सोशल मीडियाचा भरमसाठ वापर होतोय. फेसबुक, इंस्टाग्राम, जो काही सोशल मीडिया असेल त्याचा, त्याच्यामध्ये काय काळजी घेतली पाहिजे लोकांनी ते वापरताना?
आता यामध्ये माझा असा अनुभव आहे की दोन पार्ट करता येऊ शकतील. ज्यांना खरोखरच सोशल मीडियाची आवश्यकता आहे प्लॅटफॉर्मची, की त्यांचा व्यवसाय त्याच्यावरती आधारित आहे, आणि दुसरा वर्ग असा आहे की जे सुशिक्षित बेकार आहेत, वेळ जात नाही आणि म्हणून सोशल मीडियावरती आहेत आणि त्यासाठी म्हणून ते वेळ घालवण्यासाठी म्हणून सोशल मीडियावरती आहेत, असाही मोठा वर्ग आहे. तर शक्यतो जर गरज असेल तरच सोशल मीडियाचा तेवढ्यापुरताच लिमिटेड वापर करावा. सोशल मीडिया हे गुन्हे आपल्यापर्यंत आणण्याचं आमंत्रण आहे बहुताक बहुतेक वेळा. ते अशा पद्धतीने की ते मग सेटिंग व्यवस्थितपणाने करत नाहीत. म्हणजे आपला मोबाईल नंबर सगळ्यांना दिसतो, ईमेल I D सगळ्यांना दिसतो किंवा आपली पर्सनल इन्फॉर्मेशन खूप वेळेला सोशल सोशल मीडियावरून टाकली जाते. क्लोजअप फोटोग्राफ्स एकमेकांना शेअर केले जातात किंवा डी पी ठेवला जातो, परंतु त्याची सुरक्षितता मात्र बाळगली जात नाही. तर ते सेटिंगमधून त्या पद्धतीने आपण ही सुरक्षितता ठेवली पाहिजे की हाईड करता येतात आपले मोबाईल नंबर, ईमेल किंवा पर्सनल इन्फॉर्मेशन ही हाईड करता येते, डी पी हाईड करता येतो आणि शक्यतो आपला डी पी हा क्लोजअप फोटो ठेवूच नाही सोशल मीडियावरती आणि आपल्याला काही प्र प्रमाणामध्ये या पद्धतीने प्रतिबंध करता येऊ शकतो. दुसरी गोष्ट, विनाकारण म्हणजे अननोन व्यक्तींची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारणे, ह्यातनं तर फार मोठा धोका आहे. आणि चॅटिंगच्या माध्यमातून मगाशी जे ज्या पद्धतीने आपण बोललात की हनी ट्रॅप, तर हनी ट्रॅप या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होतो की मग समोरची एखादी लेडीज असते आणि मग दोघांचं चॅटिंग चालू होतं आणि त्यातनं मग इन्फॉर्मेशन एकमेकांना शेअर केलं जातं, परंतु समोरची व्यक्ती ही आपल्याला दाखवते तशी प्रिटेंड करत असते ती, परंतु प्रत्यक्षात ती वेगळीच असते. कोणीतरी आपल्या शेजारचा पण असू शकतो आपल्याशी चॅटिंग करणारा, परंतु दाखवलं जातं मी मुलगी आहे आणि मग समोरच्याची खेळी केली जाते. अशाही घटना घडतात बऱ्याच वेळेला.
अ, सायबर क्राईममध्ये अ, विविध प्रकारच्या घटना घडामोडी घडतात आणि अ, त्याची उकल करणं खरं म्हणजे यांच्यासाठी फार मोठं आव्हानात्मक असतं. अ, मॅडमचा सल्ला हाच आहे की तुमचे पैसे गेल्यानंतर, तुमची फसवणूक झाल्यानंतर जितक्या शक्य होईल तितक्या लवकर गुन्हा दाखल करा, पोलिसांशी संपर्क साधा. आज आमच्या चर्चेचा उद्देश तोच होता की लोकांमध्ये अवेअरनेस यावा, लोकांनी सजग राहावं आणि या विळख्यामध्ये अडकू नये. सोशल मीडियाचा वापर करताना तुम्हीही त्याची काळजी घ्या आणि आपली फसवणूक होत नाही ना याची खात्री बाळगा. Arambh Marathi साठी सज्जन यादव.